शिवसेना नेते, माजी केंद्रीय मंत्री, खासदार, भारतीय कामगार सेना अध्यक्ष अरविंद सावंत यांचा भारतीय कामगार सेनेद्वारे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षास प्राप्त विजयश्री प्रित्यर्थ ओसवाल सभागृह, दादर पूर्व येथे आयोजित सोहळ्यात आदरणीय शिवसेना ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अनुया अरविंद सावंत यांची महिलांकडून ओटी भरून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अरविंद सावंत यांनी माझे आदर्श आदरणीय शिवसेना ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांच्या शुभहस्ते माझा सत्कार करण्यात आला. त्यांचे बहुमोल आशीर्वाद लाभले हा माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण, अशा भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी भारतीय कामगार सेना कार्याध्यक्ष अजित साळवी, भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी विनोद घोसाळकर, उपनेते सचिन अहिर, आमदार उपनेते गुरुनाथ खोत, उपनेते मनोज जामसुतकर, उपनेते संतोष चाळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संतोष शिंदे, विभाग प्रमुख सौ श्रद्धा जाधव, महिला विभाग संघटक महेश सावंत, विभाग प्रमुख भारतीय कामगार सेना संयुक्त सरचिटणीस संजय शंकर कदम, भारतीय कामगार सेना पदाधिकारी मनोहर साळवी, प्रभाकर मते पाटील, दिलीप जाधव, तसेच भारतीय कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य, निष्ठावंत आजी माजी पदाधिकारी आणि विविध युनिट्सचे सदस्य उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपविभाग प्रमुख राम साळगावकर यांनी केले.